चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी स्टेट बोर्ड इयत्ता 7वी गणित मराठी माध्यम लेक्चर सिरीज या ठिकाणी सुरू करत आहोत. तर त्यातील आज आपण पहिला लेक्चर घेणार आहोत. बघा, आता स्टेट बोर्ड इयत्ता 7वी गणित जर म्हटलं तर हे संपूर्ण गणित दोन विभागांमध्ये विभाजित केलेलं आहे. त्यामध्ये विभाग पहिला, त्यामध्ये हे पहिले 8 घटक त्यामध्ये सांगता येतात. त्यानंतर सांगता येते बघा विभाग दुसरा, त्यामध्ये हे समोरील घटक सांगता येतात. अशा दोन विभागांमध्ये इयत्ता 7वी गणित विभागले गेलेलं आहे. त्यामधील आज आपण सुरू करूयात बघा विभाग पहिला, आणि पहिल्या विभागातील पहिला घटक घेणार आहोत बघा आपण आता भौमितिक रचना. ह्यामध्ये सुरुवातीला जरा आठवूयात, आपण यापूर्वी काही गोष्टी शिकलेलो आहोत म्हणजे मागील इयत्तांमध्ये. मग त्यामध्ये काय शिकलो तर आपण मागील इयत्तांमध्ये रेषा म्हणजे काय, रेषाखंड म्हणजे काय, कोन म्हणजे काय, कोन दुभाजक इत्यादी गोष्टींचा अभ्यास केलेला आहे. बघा थोडक्यात तरी ही पहिली सांगता येते बघा आपल्याला रेषा. रेषा जर म्हटलं तर याच्या दोनही साईडला बाण असतात, म्हणजे अमर्याद असतात, ही रेषा. दुसरा येते बघा रेषाखंड. रेषाखंड म्हणजे दोन अंत्यबिंदूंमध्ये जो मर्यादित असतो त्याला म्हटलं आपण रेषाखंड. आणि तिसरं सांगितलं बघा आपण कोन, बरोबर आहे. आणि चौथं काय म्हटलं आपण कोन दुभाजक. मग कंपासच्या साहाय्याने या ठिकाणी कोन दुभाजक टाकणे हे पण या ठिकाणी आपण शिकलेलो आहोत. बघा मग पुढे आपण कोनाचे माप अंशामध्ये मोजतो. जसे कोन ABC चे माप 40 अंश असेल तर ती माहिती आपण माप कोन ABC बरोबर 40 अंश अशी लिहितो. बघा जर एखाद्या कोनाचं माप हे 40 अंश असेल तर आपण कसं लिहितो त्याला, बघा त्याला माप यमला म्हणतो आपण माप कोन ABC बरोबर 40 अंश अशा प्रकारे आपण लिहितो. आपण कोन दुभाजक म्हणजे अँगल बायसेक्टर याबाबत माहिती घेतलेली आहे. बघा आता हा एक त्रिकोण दिलेला आहे, सॉरी कोन दिलेला आहे, कोन ABC. मग काय सांगितलं, शेजारी कोन ABC ची आकृती दिली आहे आणि कोन दुभाजक कोनाचे दोन समान भाग करतो. मग कोणता आहे कोन दुभाजक या ठिकाणी, हा बघा किरण BM, हा B या कोनाच्या शिरोबिंदूमधून M साईडला BM किरण टाकलेला आहे. हा किरण काय करतो तर या कोनाचे समान दोन भागामध्ये विभाजन करतो. म्हणजे तो काय करतो तर किरण BM हा कोन ABC चा दुभाजक आहे. आणि दुभाजक आहे का इथं सांगितलेलं आहे, तर हो तो दुभाजक आहे. आणि दुभाजक असून तो या कोनाचे बरोबर BM पासून वरती आणि खाली असे दोन समान भाग करतो. तर त्यातील एक भाग कोन ABC व दुसरा भाग कोन कोन ABM, sorry कोन ABM आणि कोन CBM असे दोन समान भागांमध्ये हा किरण BM त्याला विभाजित करतो. बघा आता आज आपल्याला समोर शिकायचं आहे बघा रेषाखंडाचा लंबदुभाजक. रेषाखंडाचा लंबदुभाजक म्हणजे perpendicular bisector of a line segment या ठिकाणी आपण आज शिकणार आहोत. मग एखादा 4 सेमी लांबीचा रेषाखंड, 4 सेमी लांबीचा रेषाखंड PS काढा व त्याचा लंबदुभाजक काढा आणि या लंबदुभाजकाला त्याला रेषा CD हे नाव द्या. रेषा CD लंबदुभाजक आहे का हे पडताळण्यासाठी काय करा? मापकोन CMS बरोबर किती असेल? बघा मग थोडक्यात थोडक्यात आता या ठिकाणी हा एक रेषाखंड तुम्हाला दिलेला आहे बघा PS दिलेल्या आकृतीमध्ये, आणि याला काय केलं तर त्याचा लंब दुभाजक काढा व त्याला रेषा CD हे नाव द्या. मग हा किती लांबीचा सांगितला? 4 सेमी. पण जर आपण फळ्यावरती 4 सेमी लांबीचा काढला तर तो दिसणारच नाही. मग या ठिकाणी मी 4 इंच लांबीचा काढतोय. हा, मी 4 इंच लांबीचा काढतोय फळ्यावरती. मग हा झाला बघा एक 4 इंच लांबीचा रेषाखंड आणि याला काय नाव दिलेलं आहे त्यांनी? PS. हा रेषाखंडाचं नाव आहे बघा PS, म्हणजे हा बिंदू P आणि समोरील बिंदू आहे बघा S. मग ह्याला आता लंब दुभाजक काढायचा, तर मग लंब दुभाजक कसा काढतात? तर कंपासच्या सहाय्याने. कंपासच्या सहाय्याने काय करायचं, आपल्याला कंपासमध्ये सोयीस्कर अंतर घ्यायचं. मग कंपासचे एक टोक बिंदू P वरती ठेवा आणि वरती असा एक कंस काढून घ्या. बघा पुन्हा हेच अंतर कायम राहू द्या आणि P खालून एक कंस काढून घ्या. आता हे अंतर कायम राहू द्या. परत कंपासचे टोक एस बिंदूवरती ठेवून ह्या कंसाला आणि या कंसाला छेदणारा एक कंस काढून घ्या. मग बघा आता बिंदू कंपासचे टोक एस वरती ठेवत आहोत आपण. बघा आता हे कंसाने एकमेकांना छेदलं नाही म्हणून याला थोडंसं खाली घेऊयात आणखी.
आणि मग आता या छेदनबिंदूंना COD नावे देऊयात. बघा, हे जे छेदनबिंदू मिळाले याला C आणि D नावे देऊयात. आणि आता हे छेदनबिंदू काय करायचे, दोन कंसांनी छेदलेले छेदनबिंदू पट्टीच्या सहाय्याने जोडून घेऊया. आणि ही काय म्हटलेलं आहे बघा तुम्हाला, तर रेषा CD मिळालेली आहे. या रेषेला काय नाव दिलं आपण आता, रेषा CD. रेषा म्हटलं म्हणून वरती बाण देत आहोत, हे एक महत्त्वाची कन्सेप्ट लक्षात घ्या. रेषाखंड म्हटलं म्हणून या ठिकाणी काय झाला, तो मर्यादित झाला ह्या दोन बिंदूंमध्ये. पण रेषा असेल तर तिला बाण दाखवतो, म्हणजे ती खालीही अमर्याद जाणार आणि वरती सुद्धा अमर्याद जाणार. आता कंपासच्या सहाय्याने, कोणमापकाच्या सहाय्याने, सॉरी कोणमापकाच्या सहाय्याने जर आपण मोजलं तर या ठिकाणी हा 90 अंशाचा कोन तयार होतो. कोणता, तर हे दोघांचा दुभाजक जो आहे दोन, ही रेषाखंड आणि रेषा, रेषाखंड आणि रेषा ह्यांचा जो छेदनबिंदू आहे या छेदनबिंदूला आपण या ठिकाणी M नाव देऊया. मग तुम्हाला काय म्हटलं बघा, हा कोन CMS किती अंशाचा असेल, इथे 90 अंशाचा असेल. बघा या ठिकाणी काय केलं आपण, मग हा जो रेषा CD लंब दुभाजक आहे का हे पडताळण्यासाठी काय करा, तर मापकोन CMS बरोबर किती अंशाचा असायला पाहिजे बघा, 90 अंशाचा असायला पाहिजे आणि तो आहे पण समजा, बरोबर आहे. म्हणजे याही साईडचा कोन 90 बनते, ह्याही साईडचा कोन 90, ह्याही साईडचा कोन 90 आणि ह्याही साईडचा कोन 90. म्हणजे या ठिकाणी रेषाखंड व रेषा यांनी तयार झालेला कोन हा किती अंशाचा असेल, 90 अंशाचा असेल. चला समोर घेऊया. मग आता जाणून घेऊया त्रिकोणाच्या कोनाच्या दुभाजकाचा गुणधर्म. बघा, तत्पूर्वी आता त्रिकोणाच्या कोनाच्या दुभाजकांचा गुणधर्म. बघा, आपण कोन दुभाजक म्हणजे मागे शिकलेलोच आहोत, या ठिकाणी आपण शिकलो बघा कोन दुभाजक. कोन दुभाजक आपण मागील इयत्तांमध्ये कसा दुभागला होता, तर बघा हा कंपासमध्ये ठराविक किंवा सोयीस्कर अंतर घेऊन कंपासचे टोक बी या शिरोबिंदूवर ठेवून असा इथे एक कंस मारला, इथे एक कंस मारला, म्हणजे हा कंस आणि हा कंस. नंतर काय केलं होतं, तर याला एक छेदनबिंदूला नाव दिलं, ह्याला एक नाव दिलं. ह्या छेदनबिंदूवरती कंपासचे टोक ठेवून परत हा एक कंस मारला, ह्या तेच अंतर कायम ठेवून ह्या छेदनबिंदूवरती कंपासचे टोक ठेवून हा कंस मारला आणि या छेदनबिंदूमधून एक कोनाच्या शिरोबिंदूतून किरण टाकला आणि हा किरण काय करतोय मग या कोनाला दुभागतोय, म्हणजे किरण BM या ठिकाणी कोन दुभाजक आहे. हे आपण मागील इयत्तांमध्ये शिकलो.
मग याचाच वापर करून आता आपण पुढे शिकूया. बघा आता या ठिकाणी काय सांगता येतं आपल्याला, तर कृती त्रिकोणाच्या कोनाचे दुभाजक गुणधर्म, दुभाजकांचा गुणधर्म. म्हणजे हा एक त्रिकोण दिलेला आहे बघा आपल्याला. मग या त्रिकोणातील प्रत्येक कोनाचा दुभाजक काढायचा. कोणत्या? प्रत्येक कोनाचा दुभाजक काढायचा. मग त्रिकोण आहे बघा PQR. मग Pचा पण कोन दुभाजक काढायचा, Qचा पण कोन दुभाजक काढायचा आणि Rचा पण कोन दुभाजक काढायचा. मग तो स्टेप बाय स्टेप आपण कोन दुभाजक काढणे हे तर शिकलेलोच आहोत. मग आता त्याच्याही पुढची स्टेप समजून घेऊया. बघा कोणताही PQR हा कोणताही त्रिकोण काढा, म्हणजे तो लघुकोन चालेल, काटकोन चालेल, विशाल कोन चालेल, काढा, बरोबर आहे. मग दोन काय सांगता येते स्टेप, कंपासच्या सहाय्याने त्रिकोणाचे तीनही कोन दुभागा. मग दुभाजक पुरेसे मोठे नसल्यास ते वाढवून घ्या. मग आपण या त्रिकोणाचे तीनही कोन दुभागले. मग P मधून दुभाजक काढला बघा हा इथपर्यंत, हा डॉट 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 हा कोन दुभाजक आहे. मग Q मधून काढला बघा हा इथपर्यंत आणि R मधून पण काढला हा इथपर्यंत. मग आता समोर काय दिसतंय आपल्याला, तर हे तीनही कोन दुभाजक एकाच बिंदूतून जातात, म्हणजेच ते एक संपाती आहे. त्या संपात बिंदूला आय नाव द्या. बघा आपण एक संपाती काय म्हटलं होतं, अशी ही एक रेषा आहे बघा, ही दुसरी रेषा आहे बघा, ही तिसरी रेषा आहे बघा. या तीनही रेषा काय करतात, तर या एका बिंदूतून जात आहेत, त्या एका बिंदूतून जात आहेत म्हणून त्यांना आपण एक संपाती रेषा असं म्हणतो. मग हे काय झाले, या ठिकाणी कोन दुभाजक ह्या कोणाचे ते एका बिंदूतून म्हणजे या बिंदूतून जातात, म्हणून त्या बिंदूला काय म्हटलं बघा आपण, तर संपात बिंदू म्हटलं. ते सर्व कोन एका बिंदूतून जातात, म्हणजे किरण एका बिंदूतून जातात, म्हणजे त्या त्रिकोणाचे तीनही कोन दुभाजक, कुठल्याही त्रिकोणाचे कोन दुभाजक एका बिंदूतून जातात म्हणून ते एक संपाती आहे. आणि त्यांचा जो संपात बिंदू असतो त्याला आय नाव द्या, त्याला आय नाव द्या. मग त्रिकोणात आय पासून त्रिकोणाच्या बाजू PQ, बाजू QR आणि बाजू PR वर अनुक्रमे IA, IB, IC हे लंब काढा. बघा आता लंब म्हणजे काय, तर मला आधीच सांगितलं मी, कुठलीही एखादी रेषा अथवा रेषाखंड असेल त्यावर दुसरी रेषा अथवा रेषाखंड काढला तर या ठिकाणी जर 90 अंशाचा कोन बनत असेल तर तो लंब असतात, त्या दोन्ही रेषा अथवा रेषाखंड एकमेकांना लंब असतात. मग आता आपल्याला या ठिकाणी काय सांगितलं, तर त्रिकोणाच्या तीनही कोनाचे कोन दुभाजक काढा. मग कोन दुभाजक काढल्यानंतर ते तीनही एका बिंदूत एकमेकांना छेदतात, म्हणजे एका बिंदूतून जातात, म्हणजे ते एक संपाती असतात. त्रिकोणाचे तीन कोन दुभाजक एक संपाती असतात आणि मग त्यांच्या संपात बिंदूवरून काय करायचं तर कोनाच्या बाजू असतात. ही बाजू आहे बघा PQ, ही बाजू आहे QR आणि ही बाजू आहे PR. मग ह्या जो बिंदू आहे हा एक संपात बिंदूला आय नाव दिलं, हे इथं दिलेलं आहे पण आपण मोठ्या अक्षरात आणखी लिहिलं आय नाव दिलं. मग या संपात बिंदूमधून PQ वरती हा IA हा लंब काढला, मग इथं 90 अंशाचा कोन तयार झाला. बघा इथे 90 अंशाचा कोन तयार झाला. परत QR वरती हा लंब काढला IB, मग इथेही 90 अंशाचा कोन तयार झाला, पण PR वरती लंब काढला आणि मग हा हे जे सर्व लंब काढले बघा त्रिकोणात आय पासून त्रिकोणाच्या बाजू PQ वर काय IA लंब काढला, QR वरती IB लंब काढला आणि PR वरती IC लंब काढला. तर आपल्याला काय दिसतंय बघा बरं, तर या तीनही लंबांची लांबी मोजा, काय दिसते IA बरोबर IB, IB बरोबर IC, म्हणजे या तीनही लंबांची लांबी ही सारखी आहे. आपण कोन कर्कटकाच्या सहाय्याने मोजून पाहू. बघा आता आय बिंदूवरती ठेवा एक टोक आणि दुसरे ठेवा ए बिंदूवरती, हे जेवढं माप आहे तेवढंच हे आहे का, हो हे पण तेवढंच आहे, IB सुद्धा तेवढाच आहे आणि IC सुद्धा त्याच मापाचा आहे, असं आपल्या या ठिकाणी लक्षात आलं. तर मग आता आपण एक आकृती स्वतः आपण काढून बघूयात ना. बघा आता या ठिकाणी आपण एक त्रिकोण ABC काढलेला आहे. आता ह्या त्रिकोणाच्या तीनही कोनांचे आपण काय करूया तर कोन दुभाजक काढूया. मग आता कोन दुभाजकाचा गुणधर्म, पहिला बी ह्या कोनाचे कोन दुभाजक काढूया. मग आपण कंपासमध्ये सोयीस्कर अंतर घेऊन ह्या ठिकाणी एक कंस घेतला, या ठिकाणी एक कंस घेतला. मग कोनाच्या अंतर्भागामध्ये या बिंदूवरती बघा छेदन बिंदूवर कंपासचे टोक ठेवून एक कंस घेतला. परत आता तेच अंतर कायम ठेवून इथे कंपासचे टोक या छेदन बिंदूवर ठेवून पहिल्या कंसाला छेदले. मग आता यामधून पट्टीच्या सहाय्याने काय करू आपण तर ह्या छेदन बिंदूतून जोडणारा एक किरण काढूया, जाणारा एक किरण काढूया.
मग हा काय झाला बघा, हा जो किरण आहे, आता याला हा जो किरण बी मधून गेलेला आहे बघा, तर हा ह्या बी कोनाचा दुभाजक आहे, कोन दुभाजक आहे. आता सीचा पण तसाच काढूया. बघा सीचा जर आपल्याला काढावयाचा तर कंपासचे टोक सी या शिरोबिंदूवर ठेवूया आणि या किरणाला व या किरणाला छेदणारे काय कंस काढून घेऊया. आता तेच आहे अंतर कायम ठेवून कोनाच्या अंतर्भागामध्ये बघा ह्या छेदनबिंदूवरती कंपासचे टोक ठेवून एक कंस अंतर्भागामध्ये काढला. आता इकडून हेच अंतर कायम ठेवून कंपासचे टोक या छेदनबिंदूवर ठेवून पहिल्या कंसाला छेदलं आणि मग आपल्याला असं मिळालं, हा जो छेदनबिंदू आहे, हा जो छेदनबिंदू आहे बघा, तर या छेदनबिंदूमधून जाणारा एक किरण कोन सी मधून काढला बघा, आणि मग हा काय सांगता येते तर कोन सीचा कोन दुभाजक. आता असाच कोन एचा पण कोन दुभाजक काढूया. बघा मग आता कंपासचे टोक ए बिंदूवरती ठेवा आणि दोनही किरणांना छेदणारा कंस काढून घ्या. आता एका छेदनबिंदू हेच अंतर कायम ठेवून काय करू, ह्या छेदनबिंदूवरती कंपासचे टोक ठेवून कोनाच्या अंतर्मध्यामध्ये एक कंस काढूया. हेच अंतर कायम ठेवून आता काय करूया, या कंसाला छेदणारा दुसरा कंस काढूया. हा जो आपल्याला या ठिकाणी छेदनबिंदू मिळाला तर या छेदनबिंदूमधून जाणारा कोन ए मधून एक किरण टाकूया. मग हा एक किरण टाकला. मग या ठिकाणी आपल्या काही गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. मग त्या कोणकोणत्या गोष्टी लक्षात आल्या ते बघून घेऊ. बघा आता कोणत्याही त्रिकोणामध्ये बघा हा काय आहे त्रिकोण, बघा त्रिकोण ABC हा एक त्रिकोण आहे. मग याच्या तीनही कोनांमधून आपण कोन दुभाजक टाकले, मग कोन दुभाजक काढले. कोन दुभाजक काढल्यानंतर आपल्या असं लक्षात आलं हे तीनही कोन दुभाजक एका बिंदूत येऊन छेदतात. म्हणजे ते कोन दुभाजक कसे आहेत तर ते कोन दुभाजक एक संपाती आहे. असं लिहूया, कोन दुभाजक एक संपाती आहे.
हे तीनही कोन दुभाजक काय सांगता येतात आपल्याला? एक संपाती आहेत. मग त्यांचा जो एक संपात बिंदू आहे बघा, त्याला एक विशिष्ट आपण आय नाव देऊयात. बघा, ह्याला एक विशिष्ट हा संपात बिंदू आहे त्या सर्वांचा एकत्रित असणारा, मग त्याला आय नाव देऊयात. आणि मग या संपात बिंदूवरून काय करू तर या प्रत्येक बाजूवरती, बाजू AB, बाजू BC आणि बाजू AC वरती लंब टाकूयात. लंब काय करेल तर त्या बाजूवरती 90 अंशाचा कोन करेल. मग 90 अंशाचा कोन जर बाजूवर करावा याचा तर मग सोपं आहे ना. आपल्याला काय करायचं तर या हा आपला गुन्हे आहे बघा, गुन्ह्याची 90 अंशाचा हा कोन आहे. मग हा कोन जर इथं बनवायचा असेल तर ही जी बाजू आहे या कोनाच्या बरोबर बाजूची संलग्न पकडा आणि ही जी बाजू आहे ती या आय बिंदूमधून जाईल, अशा प्रकारे रेष मारा. बघ, मग वरच्या बाजू बघा, या बाजूसोबत ही बाजू ह्या बाजूसोबत मॅच करायची आणि ही बाजू या ठिकाणी या बिंदूमधून गेली पाहिजे. बघा, तर हा झाला बघा या ठिकाणी लंब, म्हणजे या ठिकाणी बनणारा कोन 90 अंशाचा असेल. आता या बाजूवरती टाकूया तसंच. बघा, म्हणजे या ठिकाणी 90 अंशाचा कोन तयार होईल, म्हणजे तो त्याला लंब असेल. म्हणजे कोणतीही रेषा एकमेकीला लंब होत असेल तर त्यांच्या छेदनबिंदूजवळ 90 अंशाचा कोन तयार होतो. आता या बाजूला टाकूया. बघा, म्हणजे या ठिकाणी तयार झालेला कोन आहे बघा 90 अंशाचा. आणि मग यांना अनुक्रमे काही जरी नावं दिली तर चालतील. बघा, इथं नाव देऊया P, इथं नाव देऊयात आपण Q आणि इथं नाव देऊयात R. मग आपल्याला असं लक्षात आलं, या ठिकाणी आपण काय केलं बघा, जो संपात बिंदू होता त्रिकोणाचा, कोन दुभाजकांचा संपात बिंदू, कोणाचा? कोन दुभाजकांचा संपात बिंदू, की ज्याला आय नाव दिलं, ह्या आय वरून काय केलं तर बाजू AB वरती IP लंब टाकला, बाजू BC वरती IQ लंब टाकला आणि बाजू AC वरती IR लंब टाकला. बरोबर आहे. म्हणजेच काय केले आपण, लंब टाकले बाजूंवरती. मग ते कोणकोणते लंब आहेत बघा, लंब पहिला IP, नंतर लंब IQ आणि लंब IR. आणि मग काय, तर यांचे माप घेऊन पाहूया आपण कसे आहे. मग आता कर्कटकाच्या सहाय्याने आपण यांचे माप बघूया. बघा, तर या ठिकाणी एक कंपासचं एक टोक कर्कटकाचे एक टोक आय बिंदूवरती आणि दुसरे टोक पी बिंदूवरती घ्या. बघा, हे एवढं अंतर आहे. मग तेच अंतर IQ मोजूया, हेही तेवढंच अंतर आहे. IR मोजूया, हेही तेवढंच अंतर आहे. आणि मग आपलं असं लक्षात आलं तर कोन दुभाजकांचा जो संपात बिंदू असतो त्या संपात बिंदूवरून कोनाच्या प्रत्येक बाजूवर जर लंब टाकला तर त्या सर्व लंबांची लांबी ही सारखी असते. म्हणून या ठिकाणी आपल्या असं लक्षात आलं तर लंब IP बरोबर लंब IQ बरोबर लंब IR, हे तीनही कसे सांगता येतात बघा आपल्याला, सारखे आहेत, समान आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बाकी राहिलेला भाग आपण उद्याला घेऊया. बघा, जर मी शिकवलेलं तुम्हाला चांगल्या प्रकारे समजत असेल, आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व इयत्ता 7व्या वर्गातील मित्रांना शेअर करा. सर्वांना या आपल्या व्हिडिओच्या लिंक शेअर करा आणि त्यांना हा व्हिडिओ पाहण्यास, आपली लेक्चर सिरीज पाहण्यास प्रवृत्त करा, जेणेकरून ह्यापेक्षा आणखी चांगल्या चांगल्या प्रकारे व्हिडिओ तयार करून मी या ठिकाणी लेक्चर सिरीज टाकत जाईल. तर आणि जर पाहताना तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून यानंतर अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना ही सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि सर्वात अगोदर तो व्हिडिओ तुम्ही पाहाल, तो व्हिडिओ तुमचा चुकणार नाही. धन्यवाद. बाकी राहिलेला भाग आपण उद्याच्या लेक्चरमध्ये घेऊयात.